इंद्रायणीचं पसायदान. सात जून. आपलं आकाशाशी नातं. लेखक डॉक्टर संतोष मोतीराव मुळावकर. अभिवाचक मनीषा किसनराव कुलकर्णी. माणसाचं आकाशाशी पूर्वपार अतूट नातं आहे. आकाशाकडे बघता बघता माणसाची जिज्ञासा अंकुरली. जिज्ञासेच्या रोपाला शंकांची पालवी आणि प्रश्नांचा फुलोरा फुटत गेला आणि जिज्ञासेचा हा बहरलेला वेल आकाशाच्या मांडवावर चढत गेला. माणसाची जिज्ञासा आकाशभर व्यापून राहिली. आकाशाचं अनंतत्व माणसानं आपल्या जिज्ञासेच्या अनंतत्वानं मोजून काढलं. माणसाची जिज्ञासा आकाशातल्या ग्रहताऱ्यांभोवती घिरट्या घालत राहिली. आकाशाशी बोलत राहिली. ग्रहताऱ्यांशी बोलता बोलता माणूस ग्रहताऱ्यांना स्वतःच्या नावाने बोलवू लागला. या नावांनी बोलणं बोलावणं इतकं झालं की ती नावं माणसाची न राहता ग्रहताऱ्यांची झाली. ग्रहताऱ्यांची नावं माणसाला खूपच आवडू लागली. मग माणूस ग्रहताऱ्यांच्या नावांनी स्वतःला बोलवू लागला. आकाशातल्या ग्रहताऱ्यांना आपल्या भावविश्वात गुंफत गेलेला माणूस ग्रहताऱ्यांमध्ये गुंतत गेला. या गुंत्यातून निर्माण झालेल्या कथांमध्ये त्यानं ग्रहताऱ्यांची सहज सुंदर गुंफण केली. कथांची नक्षत्र झाली. या नक्षत्रांनी आकाशाचं देखणेपण वाढवलं. पण कुठे कुठे या देखणेपणाची उकल होईना. आकाशातल्या भावविश्वात थोडं अधिकच गुंतलेल्या माणसानं एक नको ती गोष्ट केली. ती म्हणजे स्वतःचं नशीब ग्रहताऱ्यांभोवती गुंफलं. ग्रहताऱ्यांभोवती उगाच फिरत राहिलेल्या माणसाने ग्रहांना नको त्या दिशा आणि दशा दिल्या. दशांमध्ये कोणतीही कमतरता पडू नये म्हणून त्यांच्या महादशा केल्या. त्यामुळे आकाशातल्या कृष्णविवरांनी सुद्धा भयभीत व्हावं अशा काळोखी अंधश्रद्धा निर्माण झाल्या. माणसानं निर्माण केलेल्या अंधश्रद्धा माणसालाच सळो की पळो करून सोडत राहिल्या. माणसालाच पिळत राहिल्या, छळत राहिल्या. मानवी मनाला आणि आकाशाला अंधश्रद्धेच्या जोखडापासून मुक्त करण्याचे प्रयत्न अनेक ज्योतिर्विदांनी केले. त्यांनी आपल्या सखोल निरीक्षणपूर्ण अभ्यासाच्या व तर्कांच्या आधारे सिद्धांतांची मांडणी केली. या सिद्धांतांच्या अनुषंगानं खरं खगोलशास्त्र आकाराला येऊ लागलं. या संदर्भात आर्यभट्ट, भास्कराचार्य यांचं योगदान मौलिक आहे. त्यांच्या उल्लेखाशिवाय गणित व खगोलशास्त्राचा इतिहास पूर्ण होऊ शकत नाही. भास्कराचार्य नावाचे तीन ज्योतिर्विद होऊन गेले. पहिले भास्कराचार्य इसवी सनाच्या सातव्या शतकात होऊन गेले. महाभास्करीय व लघुभास्करीय या त्यांच्या ज्योतिर्विद्याविषयक ग्रंथांमध्ये त्यांनी ग्रहांचे माध्य, ग्रह व ताऱ्यांच्या युत्या, सूर्यचंद्राची ग्रहणे, चंद्रकला, सूर्यसहोदय म्हणजे एखाद्या ग्रह ग्रहाचा किंवा ताऱ्यांचा सूर्यासोबत उदय किंवा अस्त यासंबंधी मौलिक माहिती दिली आहे. दुसरे भास्कराचार्य इसवी सनाच्या बाराव्या शतकातले. ग्रहणाच्या वेळी सूर्यचंद्राला राहू केतू गिळत नाहीत, तर चंद्र पृथ्वीच्या कक्षेत गेल्यामुळे चंद्रग्रहण होतं.
चंद्र स्वयंप्रकाशित नाही ही दुसऱ्या भास्कराचार्यांची मत क्रांतिकारी ठरली. ही मत खरी आहे हे आज सप्रयोग सिद्ध झालं आहे. तिसरे भास्कराचार्य इसवी सनाच्या सतराव्या शतकात होऊन गेले. त्यांनी गणित या विषयात महत्त्वपूर्ण योगदान दिले. भास्कराचार्य झाले नसते तर आपण आजही अंधश्रद्धेच्या अंधारात चाचपडत राहिलो असतो. अंधश्रद्धेच्या शृंखला अभिक्रिया सुरू राहिल्या असत्या. अंधश्रद्धेचे प्रस्फोट घडले असते. भास्कराचार्याच्या सिद्धांतांमुळे ह्या अंधश्रद्धांना बराच आळा बसला. म्हणूनच आपण आपल्या दुसऱ्या उपग्रहाला भास्कर एक हे नाव कृतज्ञतापूर्वक दिलं. सात जून एकोणीसशे ऐंशीला भास्कर एक हा भारतीय उपग्रह रशियातील स्थानकावरून अंतरिक्षात सोडण्यात आला. मानवनिर्मित उपग्रह ही आकाशातली विज्ञान नक्षत्र म्हटली पाहिजे. या विज्ञान नक्षत्रांमुळं आकाश अधिक देखणं होत चाललं आहे. आपलं आकाशाशी असलेलं नातं शास्त्रीय होत चाललं आहे.